बातमी आहे उजनी धरणासंदर्भात. उजनी धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक सुरू आहे, त्यामुळे धरणाच्या पाणीसाठ्यात मोठी वाढ होतीये. सध्या धरणाची शंभरीकडे वाटचाल सुरू आहे. धरण 87% भरलेला असून 85,128 क्युसेकनं धरणात पाण्याचा विसर्ग येत आहे. हा प्रवाह 1 लाखापर्यंत वाढणार असल्यानं आज संध्याकाळी 5 वाजता उजनी धरणातून 20,000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सोडण्यात येणार आहे. आज दुपारी 12 वाजेच्या अपडेटनुसार धरणात दौंड इथून मिसळणाऱ्या पाण्याचा विसर्ग 85,128 क्युसेक इतका आहे. एकूण 110 TMC पाणीसाठा जमा झाला. यात उपयुक्त पाणीसाठा 46.97 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या 87.68% वरती आहे. पुण्यातील बंड गार्डनसह दौंड इथून उजनी धरणात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग प्रचंड वाढल्यामुळे येत्या 2 दिवसात धरण 100% भरण्याची चिन्ह दिसत आहे. दरम्यान धरणातून 20,000 क्युसेक विसर्गानं पाणी सोडण्याचा निर्णय घेतलाय. धरणांचे आणि पावसाचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.